हाय मैत्रिणींनो, कशा आहात? आता संक्रांतीचा सीझन चालू असणार आहे सग सर्वांचा. ज्या ताई फॉल पिको करतात, ब्लाऊज शिवतात किंवा अजून काय काय बरेच बिझनेस असतात, त्यांचा सर्वांची घाई चाललेली असणार आहे. त्यातच मी हा घाईत घाई एक व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही हातावरती फॉल कधी बसवलेला आहे का? प्रत्येक ताई हा ह्या मशीनवरतीच बसवत असणार आहेत किंवा ज्यांच्याकडे फॉल पिकोची मशीन नाही आणि त्यांना फॉल बसवायचा आहे अशांसाठी, अशा ताईंसाठी हा व्हिडिओ आहे असं समजा. आणि आज ज्या ताईंची ही साडी आहे त्यांची डिमांड होती की हातावरती बसवायचा फॉल जुन्या पद्धतीने, जेव्हा मशीन असतील नसतील त्यावेळेला अशा पद्धतीने फॉल बसवलेला असायचा. नंतर माझ्या लक्षात आलं की आईच्या पण बऱ्याच साड्या अशा हातावरती असायच्या जेव्हा मी छोटी होती त्यावेळेस. त्यावेळेस मशीन असेल नसेल माहीत नाही, पण तिच्या बऱ्याच साड्या अशा हातावरती फॉल बसवलेला एकदम सोबर पद्धतीने असायचा. तर तोच व्हिडिओ मी आत्ता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघू शकताय तुम्ही, मशीन नसेल किंवा मशीन असून पण तुम्हाला एकदम सोबर पद्धतीने फॉल लावलेला आहे का नाही असा सुद्धा कळू नये असा जर फॉल बसवायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बसवू शकताय. बघू शकताय तुम्ही, खूप जुनी पद्धत आहे आणि खूप सोपी पण आहे केली तर. ही बघून तुम्ही नक्की करू शकताय. ज्या ताईंकडे मशीन नसेल किंवा एकदम हेवी साडी आहे तिला मशीनवरती त्या ताईंना नको आहे बसवलेला, तर तुम्ही अशा पद्धतीने बघून बसवू शकताय. बघू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने फॉल बसतोय. तुम्हाला बोलण्याच्या नादात होत सुद्धा आला फॉल खालची बाजू बसवण्याची. आता एकदा तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा पद्धतीने फॉल बसलेला आहे. अजिबात कसलीच शिलाई दिसत नाही वरती, फॉल तर बसवलेला आहे आणि एकदम सोपी आणि सोबर पद्धत आहे. एकदा जर तुमच्या टाके घ्यायचे लक्षात आले तर बघू शकताय फॉल आहे का नाही हे सुद्धा कळत नाही. आता सेम प्रोसेस मी वरती पण करणार आहे, कारण आपण जे रेग्युलरी काय करतो तर हात शिलाई करतो वरच्या बाजूला, पण मी हात शिला नाही हात शिलाई नाही करत एरवी पण. सेम प्रोसेस तीच वरती करायची आहे, खाली जी केलेली आहे तीच वरती करायची आहे. खूप पटपट होतंय हे करून आणि उसवत नाही, निघत नाही, फॉल जागची जागेला पॅक बसतो एकदम. बघू शकताय तुम्ही, मी बोल बोलते तोपर्यंत माझी खालची बाजू झाली तुम्हाला सांगेपर्यंत, आणि आता वरची सुद्धा झालेली आहे.
तर जर तुमच्याकडं ही साडी आली तर तुम्ही ह्याचे किती पैसे घेणार किंवा मी ह्याचे किती पैसे घ्यायला पाहिजेत हे पण मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर अशा आपल्यासारख्या फॉल पिको ब्लाऊज शिवणाऱ्या ताईंना हा शेअर करा आणि छोटासा कमेंटमध्ये मला सांगाच की तुम्ही ह्याचे तुमच्याकडे जर आली अशी साडी करायला तर तुम्ही ह्याचे किती पैसे घेणार किंवा मी किती घेऊ. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉन पण प्रेस करत जावा, म्हणजे माल माझे टाकलेल्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही बघू शकताय किती छान पद्धतीने हा फॉल बसलेला आहे, जो की बाहेरून कसलाच दिसत नाहीये. बघू शकताय तुम्ही. तोपर्यंत धन्यवाद.